कुठलाही panner Tikka मसाला किंवा पनीर मसाला न वापरून एकदम सेम ढाबा रेस्टॉरंटमध्ये जी मिळते सेम तशीच चवीची आज आपण घरच्या घरी पटकन झटपट होणारी पनीरची चमचमीत भाजीची recipe पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. हे जे पनीर आहे ते मी अगोदर आदल्या दिवशी रात्री बनवून ठेवलं आहे घरीच. मी बाहेरून पनीर विकत आणत नाही, कारण मला बाहेरचं पनीर आवडत नाही. घरच्या घरीच एकदम विकतच्यासारखं पनीर बनवून होतं. त्यामुळे मी नेहमी पनीरच्या जेवढ्या मला केवढ्या रेसिपीज बनवायच्या असतील त्या रेसिपीसाठी मी अगोदरच रात्री पनीर बनवून ठेवते. आणि आता हे पनीर आपल्याला छोटे छोटे अशा पनीरचे काप करून घेणार आहोत. पनीर एकदम असं सॉफ्ट राहण्यासाठी एक खूपच मस्त आणि नवीन ट्रिक्स आहे. तुम्हाला जर ती ट्रिक्स हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्कीच कमेंट करून सांगा. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला ही टिप्स सांगेल. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळे पनीरचे क्यूब मी बारीक कट करून घेतलेत. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तूप टाकून घ्यायचे. तुपाऐवजी बटर पण टाकू शकता. इथे मी 2 चमचे तूप टाकून घेत आहे. तूप छान वितळून घ्यायचं, म्हणजे आता गरम कढईमध्ये तूप पूर्णपणे वितळलं जातं. आता हे पनीरचे करून घेतलेले काप यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचेत. आता यामध्ये एकदम पनीर सॉफ्ट होण्यासाठी खूप छान टिप्स आणि ट्रिक आहे, ती तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. आता इथे काय करायचं माहिती आहे का, पनीर आपण फ्राय करता वेळेस ना गॅसची फ्लेम जी आहे ना ती एकदम हाय ठेवायची. हाय फ्लेमवर हे पनीर छान असं परतून घ्यायचं, म्हणजे ते असं एकदम निबर होत नाही. कमी गॅसवर आपण करायला जातो तर ते कधी कधी असं निब्बर होतं. तर आता यामध्ये मी थोडीशी कस्तुरी मेथी टाकली आणि हळद टाकायची. यामुळे पनीरला जी चव येते ती अफलातून आहे. त्यामुळे ही टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो करा. आता हे पनीर छानपणे मिक्स करायचं. यामध्ये थोडंसं मी मीठ पण टाकले. मीठ, हळद, कस्तुरी मेथी टाका, आवर्जून घाला, खरंच खूप छान टेस्ट येते अगोदर असं पनीर फ्राय करता वेळेस टाकल्यावर. आता हे पहा, मी पूर्ण पनीर हाय फ्लेमवर हे असं याला परतून घेत आहे. छान फ्राय करून घ्यायचं. जितकं छान व्यवस्थित फ्राय कराल तितकं हे खाण्यासाठी आणखीन मस्त लागतं. फ्राय केलेलं पनीर आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट असं पनीरचे क्यूब वरतून भाजीमध्ये टाकू शकता. पण असं फ्राय केलेलं पनीर मला भाजीमध्ये आवडतं, त्यामुळे मी अशा पद्धतीने करते. आणि एकदम ढाबा रेस्टॉरंटच्या स्टाईलचं करायचं असेल तरी अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच बनवा. सगळं पनीर फ्राय केल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलं. आता त्याच कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे ते तेल टाकून घेतले. तेलाचा थोडा जास्त वापर करा, म्हणजे भाजीला अशी छान तरी येते. आता इथे 2 मोठे आकाराचे कांदे मी एकदम असे बारीक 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 काप करून यामध्ये टाकून घ्यायचे. इथे मी कांद्याची टमाट्याची अशी बारीक प्युरी करत नाही, मला तशी ती आवडतही नाही. अशा कांदा बारीक असा चिरून यामध्ये टाकून घेतला ना त्या मस्त अशी भाजीला कन्सिस्टन्सी छान येते. आता कांद्यामध्ये थोडंसं काय करायचं, मीठ टाकायचं, म्हणजे कांदा पटकन परतला जातो. मीठ टाकून मिक्स केले की यामध्ये अद्रक आणि लसणाची मी बारीक अशी कुटून पेस्ट तयार करून घेतली, ही पण यामध्ये टाकून छान अशी परतून घ्यायची.
ही पेस्ट यामध्ये छान परतली की आता यामध्ये लगेच मसाले घालून घ्यायचे. त्यामध्ये मसाल्यामध्ये हळद घातली, 2 चमचे लाल मसाला घातला आहे. तुमच्याकडे कश्मीरी मिरची असेल तेही घालू शकता, जेणेकरून कश्मीरी मिरचीने पनीरच्या भाजीला किंवा आणखीन दुसऱ्या कुठल्या भाजीला छान कलर येतो. माझ्याजवळची संपली होती त्यामुळे इथे मी फक्त लाल मसाला घालत आहे. आता इथे मी गरम मसाला घातला आहे. यामध्ये मी पनीर मसाला अजिबात वापरत नाही, मला पनीर मसाला आवडतही नाही. आणि एकदम अशी ढाबा स्टाईलची तुम्हाला भाजी हवी असेल ना तर ही recipe तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालासुद्धा एकदम त्याच चवीची घरच्या घरी बनवता येईल. आता हा एक परत एक सिक्रेट पदार्थ आहे, तो म्हणजे 1 चमचे ते मी बेसन पीठ टाकून घेत आहे. बेसन पिठामुळे ना भाजीला खूप छान अशी घट्टसरपणा येतो आणि कांदा एकीकडं टोमॅटो एकीकडं असं काही होत नाही, सगळी भाजी मिळून येते. त्यामुळे इथे मी बेसन पीठ घालत आहे 1 चमचा. आणि जर का तुम्हाला जास्त माणसासाठी भाजी बनवायची असेल तर तुम्ही कांद्याचं जास्त इथे प्रमाणात वापर करा आणि बेसन पीठ साधारणतः 4 ते 5 चमचे टाका जर जास्त माणसासाठी बनवायची असेल तर. ही भाजी मी साधारणतः 4 ते 5 माणसासाठी बनवत आहे आणि मला जास्त अशी पातळ भाजी आवडत नाही, एकदम अशी थोडीशी पनीरची भाजी कशी अशी घट्टसरच असते, त्यामुळे मी ते थोडीशी घट्टसरपणा ठेवते. आता काय केले ते मी 2 मीडियमचे टोमॅटो मिक्सरला बारीक अशी याची प्युरी तयार करून घेतली. ही यामध्ये टाकून याला छान असं मिक्स करून घ्यायचं आणि अशी टोमॅटोची प्युरी जोपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित परतत नाही तोवर त्याला मिक्स करत राहायचं. यामध्ये वरतून अशी कस्तुरी मेथी घालायची, म्हणजे कस्तुरी मेथीने या मसाल्याला खूप छान वास येतो. ताट ठेवून 2 मिनटं कमी गॅसवर असंच तेल सुटेपर्यंत झाकण ठेवायचं. तर तुम्ही पहा, झाकण ठेवल्यामुळे तेल खूप छान सुटतं, त्यामुळे ही टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो करा. मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप टिप्स सांगत आहे, अशाच टिप्स तुम्ही फॉलो केल्या तर तुमचीसुद्धा भाजी एकदम अशी ढाबा स्टाईल नक्कीच बनेल. आता काय करायचं, ही आहे दुसरी स्टेप, ती म्हणजे गरम पाणी. मी तुम्हाला या अगोदरसुद्धा बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की भाजीला नेहमी गरम पाणी घालायचा. गरम पाण्यामुळे भाजीला तरी खूप छान येते, कलरही छान येतो आणि दिसायलाही भाजी छान दिसते. आता गरम पाणी घातल्यानंतर यामध्ये मी पनीरचे क्यूब घालून घेत आहे. साधारणतः अर्धा ग्लास इथे मी गरम पाणी घातले. तुम्हाला थोडीशी जास्त बनवायची असेल तर तुम्ही जास्त पाण्याचा वापर करू शकता. आता मिक्स करून घ्यायचं आणि फक्त 5 मिनटं आपल्याला पनीर कमी गॅसवर शिजवून घ्यायचं, जास्त वेळ पण शिजवायचं नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालत आहे, थोडीशी साखर घालायची. साखर या कशासाठी तर टोमॅटोला जो थोडासा आंबटपणा असतो ना तो निघून जातो आणि भाजीला चवही छान येते, थोडीशी अशी आंबट गोड. जास्त साखर घातली नाही, चिमूटभर साखर घातली. मस्त वरतून अशी कोथिंबीर घालायची. चला पहा, मस्त अशी ते आपली चमचमीत आणि अशी झणझणीत येते पनीरची भाजी बनवून तयार आहे. पहा किती मस्त याला तेल सुटले, अशी एकदम तर्रीदार ही भाजी बनवून तयार आहे. पाहूनच तोंडाला पाणी सुटेल आणि यापुढे चिकन मटन नॉनव्हेज सगळ्याच recipe फेल राहतील अशी याची आपली मस्त झटपट पटकन ढाबा रेस्टॉरंटच्या चवीला पण मागे टाकेल अशी पनीरची भाजी बनवून तयार आहे. चला तर मग तुम्हाला ही भाजीची recipe कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.